मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला कसं करणार कसं तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टरवर मग मैलिस्टर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे ते आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार तर मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जण निघाला अशा पन्नास मशी काल आम्ही लिलंग्या तालुक्यातून कोत शिवनी आता इथं इथून आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजार आम्ही जाणार जाणार संडाची तुमची सोय वगैरे शासन करेल की संडाची सोय मशीची आहे आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाटणं दिल ते खायचं मशीला काही उरल्याच जायचं संचाला दूध काढून खात राहायचं चलतं राहायचं म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही दुधावर जाणार हे मराठी पूर्ण मराठी बघा मग जावा जाणार तर वगैरे एक मतर करू नका काही काही करत नाही आमच्या काही जावा आमचं आंदोलन शांततेच आहे जरंगी दादा आम्हाला सांगितलेलंच आहे मधून किती जण आहोत आम्ही मधून आम्ही पन्नास ते सात जण आहोत जाणारे जाणारे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही हा मध्ये एकत्र होऊन जाणार हा जाणार सगळेच जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टर वर ठीक आहे मग या जाऊन ये बघू शासनाचं आमचं काय